येत्या सतरा सप्टेंबर रोजी आपला जो मराठवाडा मुक्ती दिन आहे त्या दिवशी आपण पंच्याहत्तर हजार विद्यार्थ्यांचं एकत्रित सामूहिक राज्यगीत गायनाचा कार्यक्रम आपण नियोजन केलेला आहे. त्याचीच माहिती देण्यासाठी आज आपण आपणाला निमंत्रित केलं होतं. या दशसूत्रीमधले जे दहा मुद्दे आहेत त्याच्यातला एक हा जो मुद्दा आहे मातृभक्ती, पितृभक्ती, देशभक्ती, हे ज्वजल करण्याकरिता जे शाळेतून तर उपक्रम प्रकार कार्यक्रम चालू आहेत, परंतु हा जो एक सर्व जिल्हाभरामधील विद्यार्थी आणि मोठ्यात मोठ्या संख्येने विद्यार्थ्यांना एकत्र घेऊन त्या दिवशी महाराष्ट्र गीत सादर करणे आणि देशभक्ती गीतावर कवायती करणे आणि या माध्यमातून या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये देशभक्तीपर ज्योत प्रज्वलित करणे आणि त्यांना खतपाणी घालणे यासाठी येत्या सतरा सप्टेंबर रोजी सकाळी आपला प्रमुख ध्वजारोहणाचा कार्यक्रम झाल्यानंतर एस पी ऑफिसच्या पोलीस ग्राउंडवर आपण हा कार्यक्रम जिल्हा स्तराचा घेणार आहोत. आणि नऊ ठिकाणी म्हणजे तालुका मुख्यालयाच्या नऊ ठिकाणी सुद्धा जवळजवळ चाळीस एक हजार विद्यार्थी या नऊ तालुक्यामध्ये या कार्यक्रमामध्ये सहभागी होणार आहेत आणि छत्रपती संभाजीनगर मुख्यालयामध्ये पस्तीस हजार विद्यार्थी असं आम्ही याचं नियोजन मागच्या एक वीस पंचवीस दिवसापासून आम्ही केलेलं आहे. त्याची प्रॅक्टिस सुरू झालेली आहे. विद्यार्थ्यांना मैदानावर आणण्यासाठी शाळेच्या स्कूल बस ह्या सर्व कोणत्या मार्गाने येणार, कुठं मुलांना विचारणार, उतरणार, कोणती मुलं कुठं थांबणार, त्यांचे नोडल ऑफिसर कोण आहेत, हे सर्व नियोजन झालेलं आहे आणि त्याच्याप्रमाणे प्रत्यक्ष कामकाजाला सुरुवात झालेली आहे. कारण पंच्याहत्तर हजार विद्यार्थी एकाच वेळेस राज्यगीत गायन करणे किंवा देशभक्तीपर गीतावर कवायती सादर करण्याचा हा भविष्य भूतकाळातला मला विषय माहिती नाही, परंतु कदाचित हा पहिला प्रयोग असावा असं मला वाटतंय. आणि त्यामुळं तुम्हाला याच्यामध्ये सहभागी करून घेणे, तुमचं मार्गदर्शन घेणे, तुमच्या सूचना स्वीकारणे याच्यासाठी ही एक म्हणजे पत्रकार परिषद म्हणून काही पत्रकार परिषदच नाहीये, परंतु एक विश्वासात घेणे आणि आपल्या काही सूचना, काही आपलं मार्गदर्शन असतील तर त्या आपण याच्यामध्ये समाविष्ट करणे याच्यासाठी ही आज आपण बैठक बोलवलेली होती. यामध्ये काही एन जी ओ सहभागी आपण घेतोय. सगळ्या विद्यार्थ्यांसाठी आपण जे कॅप असतात, स्कूल कॅप, त्याच्यामध्ये आपण राष्ट्रगीताच्या वेळेस आपण जे कॅप वापरतो त्याचं आपण नियोजन केलेलं आहे. सर्व विद्यार्थ्यांसाठी बिस्किट, चहा पाण्याची व्यवस्था केलेली आहे. आपल्या शहरातले संगीत क्षेत्रातले मिस्टर सरकटे म्हणून जे आहेत त्यांना पण आम्ही याच्यासाठी विनंती केलेली आहे, त्यांनी पण होकार दिलेला आहे. त्यांचं पण तिथं पथक त्या संगीताचं राहणार आहे. बँड पथक, लेझिम पथक आम्ही त्या ठिकाणी ठेवतोय आणि एक आगळा वेगळा कार्यक्रम याच्यामध्ये होणार आहे. माननीय पालकमंत्री महोदयांनी या संदर्भामध्ये सर्वतोपरी मार्गदर्शन करण्याचं आम्हाला हे केलेलं आहे. आणि हा अतिशय मोठा कार्यक्रम असल्यामुळं शिक्षण मंत्री आदरणीय दादा भुसे सरांशी माझं बोलणं झाले, त्यांनी पण मला या कार्यक्रमाला येण्याचं शब्द दिलेला आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांना आम्ही विनंती केलेली आहे सी एम ओना की या कार्यक्रमासाठी आपला जो प्रमुख ध्वजारोहणाचा कार्यक्रम आहे सतरा सप्टेंबरचा, तो झाल्यानंतर लगेचच या कार्यक्रमासाठी आम्हाला दहा पंधरा मिनिट माननीय मुख्यमंत्री महोदयाची उपलब्ध करून द्या म्हणून आम्ही सी एम ऑफिसला विनंती केलेली आहे आणि ती विनंती मान्य होईल असं प्रथम दर्शनी दिसते.